Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि RG बाउन्सरची टीम धावली मदतीला. विट्यातील सूर्या मॉलमध्ये काय घडलं?
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीफी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. Hashtag DP perfect menswear, Alsand. सर्वे सर्वा धनराज पवार.
खरं तर प्रत्येकाची सुरक्षितता ही काळाची गरज आहे आणि ती प्रत्येकाने अंमलात आणलीच पाहिजे. अनेक जण सध्या धावपळीच्या युगात अनेक गोष्टी विसरतो. याच गोष्टींचा फायदा घेण्यासाठी समाजातील विघातक लोक आतुर असतात, परंतु याला आवर घालण्यासाठी RG बाउन्सर ही टीम कार्यरत आहे. अनेक ठिकाणी असणारे मोठमोठे मॉल, सिनेमागृह व इतर ठिकाणी ते सेवा देत आहेत. दोन दिवसांपूर्वी पत्रकार गणेश धेंडे यांचा मोबाईल सूर्या मॉल विटा येथील सिनेमा थिएटरमध्ये विसरला होता. सिनेमा शो संपल्यानंतर मॉलमधून बाहेर पडल्यावर त्यांच्या लक्षात आले की आपला मोबाईल हरवलाय. अशातच त्यांनी लगेचच हरवलेल्या मोबाईलवर फोन केला, तेव्हा मॉलच्या कर्मचाऱ्यांनी फोन उचलला. त्यावेळी त्यांनी आपला मोबाईल सुरक्षित आमच्याजवळ आहे असे सांगितले. सध्या मॉलमध्ये R G bouncer security services Vita यांची संपूर्ण टीम कार्यरत आहे. या टीममधील कर्मचाऱ्याला सफाई दरम्यान मोबाईल सापडला व त्यांनी प्रामाणिकपणे ऑफिसमध्ये तो जमा केला. त्यांच्या या प्रामाणिकपणामुळे माणुसकी आजही जिवंत आहे याचे पुन्हा एकदा दर्शन झाले. मोबाईल मिळाल्यानंतर स्वतः गणेश धेंडे यांनी त्यांचे मनापासून आभार मानलेत. RG बाउन्सर सिक्युरिटी सर्व्हिसेसचे managing director Sachin Gholap, supervisor Hanumant Chavan यांच्यासह पंधरा लोकांचा स्टाफ सध्या सूर्या मॉल विटा येथे कार्यरत आहे. मॅनेजिंग डायरेक्टर सचिन घोलप यांच्या वारंवार सूचनेमुळे व त्यांच्या देखरेखीखाली सिक्युरिटी गार्ड हे कायम सतर्क राहत आहेत. त्यामुळे या सिक्युरिटी कंपनीचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.
रेश्मा रावसाहेब माने. मी RG बाउन्सर सिक्युरिटीमध्ये सर्व काम करत आहे. दोन महिने झालं मी कार्यरत आहे. आम्ही दहा ते पंधरा जण इथं सूर्या मॉलला काम करत आहे आणि आमचे सुपरवायझर सर चव्हाण सर आणि सगळे आम्ही इथं काम करतो. आणि एक मे रोजी गणेश धेंडे सर इथं पिक्चर बघण्यासाठी आले होते आणि त्यांचा पिक्चरच्या दरम्यान इंटरव्हल झाल्यानंतर मोबाईल इथंच विसरला होता. मग पिक्चरला खूप गर्दी होती, त्यामुळं आम्ही आपलं तो प- मोबाईल ब- शोधून त्यांचा त्यांना रिटर्न केला आणि त्याचं रजिस्ट्रेशन वगैरे ऑफिसला करून त्यांचा कॉल आला. आम्ही त्यांना सांगितलं की आमच्याजवळ तुमचा मोबाईल आहे, तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. आम्ही आमच्या टीमने प्रामाणिकपणे त्यांचा मोबाईल रिटर्न केलेला आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.